And I feel the way.
So hello मित्रांनो, स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, कालच लालबागशी आलो आहे. कालचा लालबागचा ब्लॉग तुम्ही नसेल बघितला तर नक्कीच बघा. आणि ब्लॉगचा आले दृश्य आणि ऐकर ऐकर
हाय कर, हाय कर, हाय कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा.
दृश्य आणि वेदू आले. सो मित्र, आजचा ब्लॉग पण खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि आजचा चौथा दिवस आहे, तर ब्लॉग एंडपर्यंत बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. सो मित्रांनो, जस्ट उठलो आणि आंघोळ केले तर जेवतो मस्त की bappa च्या पाया पडतो. मग बघूया दृश्य आले. दृश्य जेवली काय? जेवली तू?
जेवली नाही? जेवली, जेवली, जेवली तरी नाही काय.
जेवली नाही. इथं आले कोंबडी बघायला. चला तर जातो. दृश्य ऐकर ब्लॉगमध्ये ऐकर.
टाटा कर.
हो हो
फुलपाखरा बघ, फुलपाखरा बघ.
गाईस, फुल पाखरा काय इथं. जातो आता, पहिले पाया पडून घेतो. आणि ताई आली. वेदू मखाराचं काम करते आणि इथं आलाय मखाराची फुलं लावायची. थोडी फुलं गॅप दिसत होती म्हणून ती फुलं लावायची आहेत. आणि वेदूला जायचं दिगोड्याला, तो वेदूला सोडून पण यायचं आहे आम्हाला. आणि उद्या गौरी पण आहेत. उद्या चाललोय थोडा दिगोडला, आपला वेदू व्हायला घरी थोडासा थोडा काम आहे. वेदू काय काम निघलं तुझं एवढा? आता चाललोय डोंगरावर.
नाही
काही चाललोय वेदूया डोंगरावर. असते की आपला मकाची बिझनेस आहे, नक्कीच आपल्या मकाची व्हिडिओ येणार आहे. त्या शूटसाठी आम्ही चाललोय डोंगरावर. जास्त जात आहे पलीकडे रस्ता अरे वाडीन जाऊ आता लगेच. विनीत त्या रस्ता झाला फक्त तिकडे विहीर आहे आणि इथे एक असते की ब्रिजच्या क्रॉस करून जायला लागतो वरती.
ही चढण आणि इथं आहे कोंबडी. मग चढ आलोय आता, चाललोय डोंगरावर, आता चालू आहे वरती. गाईस आले आले गरुड दिसलाय, गरुड.
सुस्वागतम.
सुस्वागतम. गाईस आपली मकराची सेम सेम एक तुझ्या आईसारखी डोंगरासारखी आहे. तर आपली नक्कीच मकराची व्हिडिओ आहे ती बघा, तीच शूटिंग करण्यासाठी आम्ही आलोय. आणि आणि रील पण बनवायची एक चालू आता असते असते वरती. काही जस्ट एक सिनेमॅटिक शूट करायला लागले, दम बसवून शकत नाही इथं. पावसाळा अख्खा हिरवळ झालाय. आणि वरती मंदिर पण दाखवतो तुम्हाला.
पहिल्यांदा दम लागला म्हणा,
आणि आपले मकराचे व्हिडिओ नक्कीच बघा.
पहिल्यांदा दम लागला.
पहिल्यांदा दम लागलो तुला. सो मित्रांनो, तो जस्ट वरती पोहोचलोय, तुम्हाला आता दाखवतो. आणि हा हा बघा आणि आमचा मकार बघा. सो गाईस हा मंदिर आहे आणि आपल्या मकाराची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, ती नक्कीच बघायला विसरू नका. रस्ता तर आईचं मंदिर. आता काढतोय चप्पल मस्त की पाय पडतोय. गाईस कमेंट नक्की टाका आई माऊलीचा उदो. गाईस ब्लॉग एंड बघा, कारण की आता वाजले साडेपाच, रात्री खूप धमाल होणार आहे ब्लॉगमध्ये. आणि जर माझ्या चॅनल नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा विसरू नका हा ब्लॉगला. आणि आपले मागचे ब्लॉग नसेल बघले नक्कीच बघा. आणि आपला लालबागचा ब्लॉग नसेल बघला लवकरच टोके
टू के लवकरच होणार आमचे, लवकरच टू के आणि मोठ्या जलसात साजरा करू आम्ही.
नक्कीच. गाईस मकराची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, कारण की आमचा सेम टू असाच मकर आहे. अख्खा मंदिर, देवीचं मंदिर बिंदिर एकदम सेम टू सेम. इथं मागं आता पावसाळ्यात ह्याच्या इथं पिंक फुलं असायची, पिंक कलरची. आणि इथं अख्खं खाली आहे. आता थोडं निघतोय खाली, चालू वरती. वरती हनुमानाचा पाऊल आहे, नक्कीच तुम्हाला दाखवतो. आणि एकदम जंगलचा रस्ता आहे. आणि यो बघा कामा नाही तर याला काय कामा नाही, वाट लावून आला तिथं. आणि हा मंदिरचा मागचा चालल्यावरती त्यांना नेलाय आज.
भंडार पारा धनानी सारा भंडार पारा.
देख इथं यो कर बघू
तेव्हा गुलाबाचा फुल गाईस, गुलाबाचा फुल.
ठेवे.
वाट लावशील.
Open eye, feel the waves cut through me. Hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies. I'll be.
जशाचा पाय पडला माग. हे हिस्ट्री आपल्याला एवढी माहिती नाही, बघू आपल्याला कोण सांगणार असेल तर कोण नक्कीच विचारून आपण. आणि व्ह्यू बघा, खूप वाईट. जशी आता तोंड धुला, हात पण धुला आणि पाणी पण पिलाय. तसं निघतोय खाली. सेन्स बघा कसला भारी आला इथं. आता चालतोय तर चालूय खाली. चला डायरेक्ट घरीच गेलो भेटूया. चला डायरेक्ट घरीच गेलो भेटूया.
A few moments later.
आरती आले आणि मस्त की चणे झाले.
जिकडे पेमेंट ऑनलाईन झाला तिकडे माणूस वगैरे टाकता.
येईल देऊ नका.
दादाला दादाला याच साईज लागेल ते कपड्यांची.
ब्लॉग बघता आपली लागली दुसरं काम नाही. चाललोय दिगोड्याला.
जर गौर आली नाहीत ना
काही निघलोय आता, चाललोय दिगोड्याला.
दिगोड्याला.
आणि आज म्हणजे आमची इथं गणपती सगळ्यांची बारी असते.
बेकार ट्रॅफिक लागलेली आहे, सकाळपासून ट्रॅफिक लागलेली आहे.
ट्रॅफिक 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 बघले असेल तुम्ही सकाळच्या ब्लॉगमध्ये. आणि आमच्या इथे गणपतीत
जाऊन
बघ सुनी काय आणलंय खायला
आई तर रात्री सरप्राईज आहे तुम्हाला, रात्री बघू शकता.
बाला खायला काय स्पेशल तुझ्याकडची?
एक नंबर काय, एक नंबर स्पेशल आहे.
बहीण आज, कारण की आज सग दक्षी वारी आहे.
खरंच ते जर पोट भरला नाही ना, याला रातची पाठवून दुकानावर.
बाई एवढ्या घालवलं काही. आता आलंय बिकानेरला शेजवान घ्यायला आणि चकले दाखव आपल्या चकल्या दाखव.
दादावाले धर दहा रुपये तुला.
चकल्या आणि चिवडा लागेल तो असायला. बिकानेरला थोडा शेजवान चटणी घ्यायचे. दक्षिणच बारी दक्षिण घ्यायचे, शेजवान चटणी हलका खायचं असं बनवलं काहीतरी. आज म्हणजे ट्रॅफिक बघा पण लेवल जायचे तर बिंदू.
अ, पीठचं नाव काय माहितीये का?
वेदू बीट्स.
नाही, मक्का पीठ टिकोणे.
गाईज, आपल्या
आईला तर व्हिडिओ बनवली.
कारला. ए!
बोल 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 मक्के बाबा की जय.
ए! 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 सुपली सोन्याची, बंद्याची सुपली सोन्याची.
यो बबलू मस्कर शर्यत जिंकला.
बोनिवली अड्ड्यामध्ये यो बबलू मस्कर शर्यत जिंकला. बोनिवली अड्ड्यामध्ये, बोनिवली अड्ड्यामध्ये आपला गोलू.
मामाचा गाणी झाला पाहिजे.
अरे ये मामा, ये मामा, तुझे बाचीचे कार्याला. अरे ये मामा, ये मामा, तुझे बाचीचे कार्याला. अरे ये मामा, ये मामा, तुझे बाचीचे कार्याला. ये.
फक्त गुल्ल्यानं राणी.
या का या जा. किती आले?
तेरा तेरा ना तेवीस वीस आणि दहा आणि हा पाच
तेरा आणि सात वीस, तेरा सात वीस, तीस.
पंचवीस टाका.
दोन. हा ठीक आहे, चालतो.
पैलवान आहे पैलवान, पैलवान आला गप. याने असतं ते, याला मारा. ए, याला मार, याला मार.
नको नको, मनाने देवता, मनाने देवता.
हात मी नाही गेलं, चल मी नाही गेलं. ए, मी नाही गेलं, हात.
करो हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब।
काल पहिल्यांदा आरती आले. घालावं मका ना खाईल पका. जस्ट आरती करून आलोय. ती दक्षिण वाडा आणला ना, लक्ष्मी वाडा म्हणलं. सकाळी बोललो दक्ष काहीतरी बनणार आहे. दक्षिणा वड वडन चोच आणि दणक्या बाहेर बसलाय खायला. दोन वेळा रूम हलवलाय. आमचा नाद आहे का, याला पण झोपवलाय. सगळ्यांना झोपवलं, आम्ही झोपवतो नाही. आम्ही एक दोन आणि आमच्या चौथ्या माहिती नाही कोणा. मी वाजले रात्रीचे दोन तीन वाजले असतील.
Open eye, feel the waves cut through me. Hypnotized by the sounds I'm breathing in.